मम्मी, आज का संडे स्पेशल?
चला बघूया आपण काय स्पेशल बनवते मी आज ते. तर मी आज बनवणार आहे बिर्याणी. त्याच्यासाठी मी घेतलेत बासमती तांदूळ आणि हे मी 3.5 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य आहे ते सगळं मी रेडी करून ठेवलेलं आहे. सगळ्या भाज्या पण मी कापून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, अशी सगळी मी बेसिक तयारी करून घेतलेली आहे. आणि इकडे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात मी आता पाणी गरम होतं आहे, त्याच्यामध्ये मी आता हे खडे मसाले टाकणार आहे. खडे मसाले टाकल्यानंतर थोडं आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी ह्याच पाण्यात एक पळी तेल टाकणार आहे, जेणेकरून आपला तांदूळ चिपकणार नाही, सुटसुटीत होईल. पाणी उकळलेलं आहे. आपण आता मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत, ह्याच्यात आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे आहे. तर हे आपल्याला पूर्ण नाही शिजून घ्यायचं आहे, 10% बाकी ठेवायचा शिजायला, तो नंतर वाफेत होतो. तर बघा, मी मस्त छान असा आपला भात राईस तयार करून घेते आणि मग बोलते. चला आपण चेक करून घेऊ. इथे छान असा आपला राईस शिजलेला आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि याला वेगळं काढून घेते मी. इथे आपल्याला कांदे कापून ठेवले आहेत मी, मासोळी कांदे, ते तळून घेते. त्याच्या आधी मी हे थोडे काजू आहेत ते पण मी फ्राय करून घेणार आहे. काजू लालसर झालेले आहेत, आपण आता ते काढून घेऊ. हे असे कांदे कापून घेतलेले आहेत, हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत छान क्रिस्पी. कांदा इथे छान मी फ्राय करून घेतलेला आहे, तो आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. असा कांदा मी फ्राय करून घेतलेला आहे. तर पुढे आपण त्याच तेलात आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. इथे थोडीशी जिरं आहे, मोहरी सॉरी, आणि जिरं ॲड करणार आहे. त्याच्यानंतर मी इथे अद्रक आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, ते टाकून घ्यायचे आपल्याला.
त्याच्यानंतर ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या 4 ते 5, त्या अशा उभ्या कापून घेतल्या आहे, त्याही टाकून घ्यायच्या आहे. तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे आपल्याला. लसूण मिरची छान फ्राय झाली आहे. त्याच्यात आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे, बारीक कापून घेतलेला आहे मी. हे मोठे 3 कांदे आहेत. कांदा छान परतून झालेला आहे. आपल्याला टोमॅटो ॲड करायचे आहे याच्यात. हळद टाकून घ्यायची आपल्याला, हिंग टाकायचं आपल्याला हाफ चमच, धनेपूड 1 चमच, 1 ते 1.5 चमच, थोडी कोथिंबीर. आणि आता मसाले टाकून घेणार आहे मी. याच्यामध्ये हा आहे घरचा मसाला, हा आहे कांदा लसूण मसाला आणि हा आहे सब्जी मसाला, हे आहे लाल मिरची पावडर, हे आहे 3 चमच, हे 2 चमच, हा 1 चमच आणि हा हाफ चमच. मसाला ॲड करून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचे आपल्याला. हे मसाला छान फ्राय होतोय. त्याच्यात आपल्याला आता हाफ वाटी दही ॲड करायचे आहे आणि हे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे तेल सुटतोपर्यंत. तर छान अशी ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे, बघून घ्या. तर आपण आता याच्यात भाज्या ॲड करून घेऊ. गाजर, फ्लावर या सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. बीन्स आणि शिमला मिरची, बटाटा. आता आपल्याला ह्या भाज्या छान वाफून घ्यायच्या आहेत 5-10 मिनटं. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. भाज्या शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे, तर मी 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहे याला. आणि थोडी आपल्याला ग्रेव्ही पण पाहिजे, तर त्याच्यासाठी मी अशी ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. आता आपल्याला चवीनुसार भाजीमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर वरून थोडी कोथिंबीर. आता आपण ह्या सगळ्या भाज्यांना छान अशी शिजून घेऊया. याच्यावर झाकण ठेवते मी आता.
चला बघूया आपल्या भाज्या शिजल्या आहेत की नाही. भाज्या शिजून झाल्या आहेत छानपैकी, बघू शकता तुम्ही. म्हणजे आता आपली भाजी रेडी झालेली आहे. इथे मी पातेलं ठेवलेलं आहे, त्यात आपल्याला खाली तेल टाकून घ्यायचं आहे थोडंसं. इथे मी खाली भाजी टाकून घेतलेली आहे. याच्यावरती आपल्याला राईस टाकून घ्यायचा आहे. भात टाकल्यानंतर आपला तळलेला कांदा याच्यावरती स्प्रे करायचा आहे. कोथिंबीर, तूप ॲड करायचं आहे आपल्याला. याच्यानंतर पुन्हा आपल्याला भाजीची लेअर लावायची आहे. भाज्या सगळ्या टाकून झालेल्या आहेत इथे. आता आपल्याला याच्यावरती भाताची लेअर लावून घ्यायची आहे. याच्यात आपण टाकून घेणार आहोत फूड कलर घेतला आहे मी थोडासा, तुम्ही याला स्किप पण करू शकता, नॉर्मल घेतलेला आहे. त्याच्यानंतर कांदा, कोथिंबीर, तूप आणि हे तळलेले काजू. आता आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहे, वाफून घ्यायचं आहे छान. त्याला आपल्याला असा कॉटनचा कपडा मी ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी असं झाकण ठेवणार आहे. खाली मी मंद गॅस लावलेला आहे. आता हे 5 मिनटं आपण असे वाफून घेणार. 5 मिनटं आपल्याला वाफून घेतलेले आहेत. तर मी आता गॅस बंद करणार, अजून 5 मिनटं याला असंच ठेवणार. चला बघूया आपण कशी आहे आपली बिर्याणी.
किती सुंदर लुक आलेला आहे, मस्त दिसते. आणि तुम्हाला सांगते, इतका सुंदर सुगंध येतोय, छान वास येतोय मस्त. तर चला आपण प्लेटिंग करून घेऊ. मस्त बिर्याणीचं ताट रेडी झालं आहे. आता आपण कांदे घेऊया सोबत, त्याच्यासोबत कोशिंबीर, चम्मच. आणि हा आहे आपल्या बिर्याणीचा फायनल लुक. तर आजची रेसिपी बिर्याणीची तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. आणि हो, बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तोपर्यंत बाय.